नमस्कार मंडळी, सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सगळ्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या खूप महत्त्वाच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर मंडळी, गुरुवारी आहे दर्श अमावस्या. या अमावस्याला गतहरी अमावस्या देखील म्हटलं जातं आणि त्या दिवशी आहे गुरुपुष्यामृत योग. गुरुवारी पुष्य नक्षत्राचा योग येतो तेव्हा त्याला म्हटलं जातं गुरुपुष्यामृत योग. तर या दिवशी आपल्याला कोणती सेवा करायची आहे? अतिशय महत्त्वाचा दिवस असतो सेवा करण्यासाठी. भरभरून लक्ष्मी प्राप्ती व्हावी, जी लक्ष्मी आहे ती अखंड टिकावी यासाठी गुरुपुष्यामृत या दिवशी लक्ष्मी प्राप्तीची सेवा केली जाते, लक्ष्मी टिकण्यासाठी सेवा केली जाते. तर या दिवशी आपल्याला फुलवाती ज्या असतात, तुपाच्या फुलवाती, याची सेवा करायची आहे. तर त्यासाठी मी ह्या काही गोष्टी पूर्वीच म्हणजे पेमेंट करून आले होते, फक्त घरी आणायच्या राहून गेल्या होत्या आणि ते तुम्हाला सांगायचं राहून गेलं होतं, त्यासाठी हा छोटासा व्हिडिओ आहे. तर ह्या आहेत काही चांदीचे दिवे, ह्याला कमळ दिवे पण म्हटलं जातं. आणखीन ह्याला एक नाव आहे, मला लक्षात येत नाही आता, तुम्हाला जर लक्षात आलं तर ते मला सांगा बरं का. आणि हे थोडेसे छोट्या साईजमध्ये आहे आणि त्यातीलच ना एक मोठा दिवा देखील मला आवडला होता. आता गणपती गौरी देखील येतात, त्यासाठी हा दिवा मला वाटलं होतं की घ्यावं, भरपूर तूप बसतं म्हणून आपली सेवा पूर्ण होईपर्यंत त्यामध्ये तो दीप दिवा प्रज्वलित राहतो. यासाठी दोन छोटे आणि एक मोठा असा हा दिवा मी घेतला होता. पेमेंट पण झालं होतं, पण गुरुपुष्यामृत या दिवशी ह्या आपल्याला काही खरेदी करायची असते, त्यामुळे आम्ही ते त्या दिवशी आणणार होतो, म्हणजे गुरुवारी आणणार होतो, म्हणून ते तिथं परत आम्ही त्यांच्याकडेच ठेवून आलेलो होतो. तर आता मी हा व्हिडिओसाठी घरी आणलेले, आमचे सोनार जे आहेत ते जवळचेच आहेत. तर आपण व्हिडिओ केल्यानंतर परत त्यांना ते देऊन आलोत आणि गुरुपुष्यामृत ह्या दिवशी आम्ही तो जो कालावधी आहे त्यावेळेस त्या वस्तू आणणार आहोत. हे छोटेसे करंट पण मला जरासं आवडले होते हळदी कुंकासाठी. आणि समोर जे फूल आहे त्यामध्ये आपण अत्तर ठेवू शकतो किंवा आणखीन तुम्हाला गंध वगैरे जर देवांना देवांसाठी ठेवायचं असेल त्यामध्ये तर ते देखील ठेवू शकतो, नाही ठेवलं तरी चालेल. अशा काही चांदीच्या वस्तू मी पसंत करून आलेली होते. तर ह्या वस्तूंसाठीचा हा छोटासा व्हिडिओ आहे. आणि बारा फुलवातींची सेवा आपण कशी करायची ह्या थोडक्यात सांगते, कारण आता परवाच दिवशी गुरुपुष्यामृत आहे. व्हिडिओ आता आज जाईल किंवा उद्या जाईल, काही सांगता येत नाही, कारण बिझी शेड्यूल चालतं प्रत्येक व्हिडिओचं, त्यामुळे पुढे मागे होऊ शकतात व्हिडिओ. तर बारा फुलवातींचा असा नियम आहे की गुरुपुष्यामृत ह्या नक्षत्राच्या दिवशी त्या नक्षत्राच्या योगावरती आपल्याला ती एक फुलवात लावायची आहे पहिल्या दिवशी, त्यानंतर दुसऱ्या दिवशी आपल्याला दोन लावायच्या, तिसऱ्या दिवशी तीन लावायचे आहेत आणि असं दिवसाप्रमाणे वाढवत जायचे आहेत.
असं आपल्याला बारा दिवसापर्यंत करायचं आहे. बाराव्या दिवशी बारा फुलवाती लावायच्यात, त्यानंतर तेराव्या दिवशी आपल्याला अकरा, त्यानंतर चौदाव्या दिवशी परत दहा, पंधराव्या दिवशी नऊ अशा फुलवाती उतरता क्रम घ्यायचा आहे. आणि त्या जेव्हा फुलवाती चालू असतात तुपातल्या आणि गाईच्या तुपातल्याच फुलवाती लावायच्या आहेत, जेव्हा त्या फुलवाती चालू असतात तेव्हा आपल्याला व्यंकटेश स्तोत्र, विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र, जे आपण नित्यसेवेमध्ये लक्ष्मी प्राप्तीची सेवा आहे, कमलाक मंत्र, हे एक एक माळ किंवा सोळा सोळा वेळेस घ्यायचं आहे आपापल्या वेळेप्रमाणे. म्हणजे जोपर्यंत ती ज्योत प्रज्वलित आहे तोपर्यंत आपल्याला ती सेवा करायची आहे आणि एकाच दिव्यामध्ये लायचं लावायचं आहे. म्हणजे तुम्ही चांदीच्या दिव्यात लावलं तर तुम्ही ते बारा दिवस चांदीच्याच दिव्यात लावायचं आहे. तुम्ही जर आपल्या पणतीमध्ये लावलं, जी आपल्या कुंभाराकडे मिळते, तर बाराही दिवस तुम्ही त्या पणतीमध्येच ती वात लावायची आहे. दिवा बदलायचा नाही आहे, एवढंच त्याचा नियम आहे. आणि कोणत्याही वेळेला करू शकता तुम्ही, सकाळी किंवा संध्याकाळी. अगदी संध्याकाळी जो प्रदोष काळ असतो, लक्ष्मी प्राप्तीच्या सेवेची आपण सेवा करतो, जी आता आपण सेवेकरांना माहितीच आहे, दिवाळीची सेवा करतो किंवा नवरात्रामध्ये सेवा करतो, जी प्रदोषकाळी काही सेवा असते तर त्यावेळेमध्ये केलं तर अतिउत्तम आहे. आपापल्या वेळेनुसार आपापल्या सोयीनुसार आपल्याला सेवा करायची आहे. पण गुरुपुष्यामृत योगावर चालू केलेली सेवा अतिशय प्रभावी अशी मानली गेलेली आहे. त्यामुळे तुम्हाला जसं जमत असेल तशी सेवा नक्की करावी. त्यासाठी केलेला हा छोटासा व्हिडिओ आहे. कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर एक लाईक आणि एक कमेंट करायला विसरू नका. ज्यांना हवा असेल त्यांच्याबरोबर नक्की शेअर करा. सेवा करण्यापेक्षा सेवेकरी घडवणं यासारखं कोणतंच मोठं पुण्य नाही आहे, त्यामुळे जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत, नवीन शॉपिंगसोबत आणि शॉर्ट्समध्ये नवीन रेसिपीसोबत. त्या देखील पाहत जा. आवडलं तर त्याला देखील कमेंट आणि लाईक करायला विसरू नका. परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.